या अनोख्या अशा कार्यक्रमासाठी खरं तर मला बोलवलं त्याबद्दल मी I B F चे संस्थापक प्रतीकदादा पाटील यांचं मी आभार मानतो की एक फार मोठी संधी त्यांनी आज मला इथं येण्याची आणि आपल्या सगळ्यांशी हितगुज करण्याची दिली. त्याचबरोबर आपल्या I B F चे सध्याचे अध्यक्ष राजमाने साहेब, आपल्या आमचे मामा नेताजीराव पाटील, माझ्यासोबत आलेले शिवराज मोरे आणि अनेक उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर मी आज प्रतीक एकदम वेगळ्या पद्धतीने खुश झालेलो आहे, कारण मी अनेक राजकीय लोकांकडे जात असतो, अनेक लोकांकडे कार्यक्रमांनाही जात असतो. बरेच लोक आजकाल म्हणतात की उद्योजकता तयार झाली पाहिजे, व्यवसायामध्ये आपल्याला लोकांना पुढे आणायचंय, आपापल्या भागामध्ये काही ना काही प्रयत्न अनेक लोक करत असतात. पण एक गोष्ट मला जी आज जाणवली ती म्हणजे प्रत्येक स्टॉलवर मी जात असताना त्या स्टॉलवरचा तो प्रमोटर कोण आहे आणि ते प्रोडक्ट काय हे सुद्धा प्रतीकला सगळं माहित होतं. हे मला असं वाटतं की विशेष गोष्ट आहे, कारण फक्त एक्झिबिशन करायचं किंवा एक्सपो करायचा किंवा एखादी संघटना करायची, सगळ्यांना एकत्र आणायचं आणि फक्त आपण एक मेंटॉरच्या भूमिकेत राहायचं एवढ्या पुरतं मर्यादित न राहता त्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आपली असली पाहिजे. हा एक प्रामाणिक प्रयत्न त्यांचा दिसतोय आणि मला असं वाटतं की तीच फार महत्वाची जमेची बाब आहे. एवढंच नाही तर राजाराम बापू इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून जे चांगलं करणारे, काम करणारी मुलं असतील त्यांना भांडवल देणं, त्यांना जागा देणं, त्यांच्या माध्यमातून त्या प्रोडक्ट्समध्ये इनोव्हेशन आणणं, असं जे आपण ज्याला एखादं छोटंसं रोप करून त्याला मोठं करण्याचं ज्याला इंग्लिशमध्ये इन्क्युबेशन म्हणतो, ते सगळं काम इस्लामपूर सारख्या भागामध्ये केलं जातंय. हे बघून मला आज विशेष आनंद होतोय, कारण प्रत्येक प्रतीक असतील किंवा समजा राजवर्धनही असतील, हे परदेशात शिकले, मुंबईला शिकले आणि त्या शिक्षणाचा अनुभव आणि त्या शिक्षणाचा आणि तिथल्या असलेल्या सगळ्या अनुभवाच्या जोरावर आपल्या भागातल्या लोकांसाठी देखील काहीतरी उभं करता येतं, हा एक फार मोठा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून चाललाय. त्यामुळे सर्वप्रथम मी प्रतीक आपलं अभिनंदन करतो.
त्याचबरोबर ही भूमी जी आहे ती, हा जो जिल्हा आहे हा तसाही शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या लोकांचा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये वसंतदादा पाटील असतील, राजाराम बापू पाटील असतील, यासारखे अनेक नेते मंडळी होऊन गेले की ज्यांनी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी काम केलं आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर राष्ट्र उभारणीचं काम देखील सहकार, शेती, शिक्षणाच्या माध्यमातून केलं आणि त्यातूनच ह्या भागाची एक फार मोठी घोडदौड झालेली आपण पाहतोय. तसं पाहिलं तर आमचा जिल्हा आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये बऱ्याच त्या बाबतीमध्ये साम्य आहे, कारण आमच्या जिल्ह्यामध्ये सहकाराच्या माध्यमातून उद्धार झाला आणि आपल्या जिल्ह्यामध्ये सहकाराच्या माध्यमातून खूप मोठा असं क्रांती झाली. सहकारामध्ये साखर कारखाने उभे राहिले, दूध संघ उभे राहिले, शिक्षण संस्था उभ्या राहिल्या आणि त्या काळातली एक काळाची गरज म्हणून या सगळ्या लोकांनी एक प्रकारे हा उद्योगच आपल्या भागामध्ये आणण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातून हजारो परिवारांना उभं करण्याचं काम, त्यांचे संसार उभे करण्याचं काम या सहकाराच्या माध्यमातून झालं. आणि म्हणून आज या सगळ्या महान विभूतींना देखील अभिवादन करतो. खरं तर ज्यावेळेस मी राजकारणाला सुरुवात केली त्यावेळेस मी जिल्हा परिषद सदस्य, विद्यार्थी चळवळ हे सगळं काम करत होतो आणि हे काम करत असतानाच एक दिवस असाच कुठेतरी कोणाशी तरी संपर्क झाला आणि त्यांनी मला विचारलं की तू राजकारणामध्ये का आहेस? आणि त्या काचं उत्तर माझ्याकडे नव्हतं, कारण बऱ्याचदा आपण राजकारणामध्ये येतो किंवा जे काही व्यवसायामध्ये येतो ते आपल्या घरातले लोक करत असतात, ते पुढे घेऊन चालण्यासाठी करतो किंवा कुठेतरी ऍक्सिडेंटली आपण त्याच्यामध्ये पडलेलो असतो. आणि म्हणून राजकारणामध्ये का आलो याचा विचार करत असताना मला त्याचं उत्तरच सापडत नव्हतं. अनेक वर्ष मला त्याच्यामध्ये गेले की मला नेमकं याच्यातून साध्य काय करायचंय आणि त्याचा विचार करत असताना कोविडच्या काळामध्ये, म्हणजे तब्बल मी राजकारणाला सुरुवात केल्यानंतर वीस वर्षांनी मला त्या प्रश्नाचं थोडं तरी उत्तर मिळालं की पर्पज ज्याला म्हणतो आपण, ते काचं उत्तर ज्याला आपण म्हणतो ते उत्तर मला कोविडच्या काळामध्ये मिळालं. माझे आजोबा स्वातंत्र्य सेनानी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरातांनी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जसं राजाराम बापू पाटलांनी या ठिकाणी उभं काम केलं, स्वातंत्र्याची लढाईमध्ये भाग घेतला, तसं त्यांनी तिकडे घेतला. त्यांनी सहकाराची नंतर चळवळ उभी केली, कारखाने उभे केले, दूध संघ उभे केले, शिक्षण संस्था उभ्या केल्या आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी किमान आमच्या तालुक्यामध्ये पन्नास एक हजार लोकांना प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष रोजगार देण्याचं काम त्या माध्यमातून केलं. आणि जेव्हा त्यांना रोजगार मिळण्याचं काम झालं, प्रत्येक घरामध्ये जेव्हा एकेका माणसाला नोकरी मिळाली, कारण शेतीच्या भरोश्यावर आपण प्रगती करू शकत नाही असा तो काळ होता. पाण्याची परिस्थिती अत्यंत आमचा दुष्काळी तालुका असल्यामुळे अडचणीची होती. आणि अशा परिस्थितीमध्ये एका बाजूला शेतीसाठी पाणी आणण्याचं काम, दुसऱ्या बाजूला घरातल्या एखाद्या माणसाला नोकरी देण्याचं काम आणि तिसऱ्या बाजूला घरातल्या मुला मुलींना शिक्षणाची व्यवस्था, असं सगळ्या फ्रंटवर ज्यावेळेस लढाई चालू होती त्याच्यातून पन्नास एक हजार लोकांना आमच्या तालुक्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार निर्माण झाला. आणि त्याचा परिणाम असा झाला की एकेकाळी दुष्काळी असलेला तो तालुका आज जवळजवळ पन्नास वर्षांनंतर आमच्या तालुक्यामध्ये पतसंस्था, सहकारी बँका आणि नॅशनलाइज बँका मिळून पाच हजार कोटी रुपयाच्या ठेवी आहेत. आमच्या तालुक्यामध्ये दर दिवाळीला हजार कोटी रुपयाची उलाढाल होते. दिवसाला नऊ लाख लिटर दुधाचं उत्पादन होतं. दिवसाला सात लाख अंडे आम्ही आमच्या तालुक्यात विकले जातात, म्हणजे एक्सपोर्ट होतात किंवा बाहेरच्या भागामध्ये जातात. इतकी मोठी उलाढाल त्याच्यातून निर्माण झाली. आणि मग मी ज्यावेळेस विचार करत होतो की मला राजकारणामध्ये काय करायचंय, तर मला असं वाटतं की मला राजकारणात हेच केलं पाहिजे की लोकांचे संसार उभे कसे करता येतील, त्यांच्या संसारामध्ये आपण व्हॅल्यू ऍडिशन आपण कसं करू शकतो, त्याचं जे काम चाललेलं आहे त्याच्यामध्ये आपण अजून त्याला कशी मदत करू शकतो आणि त्याच्यातून त्याचा संसार अजून सुखकर कसा करू शकतो, हे काम आपल्या हातून झालं पाहिजे, हा विचार माझ्या मनामध्ये आला. आणि त्यांच्या काळामध्ये त्यांनी सहकारी संस्था उभ्या केल्या, त्यांच्या काळामध्ये त्यांनी दूध संघ उभे केले, कारखाने उभे केले, सोसायट्या उभ्या केल्या, पतसंस्था उभ्या केल्या, बँका उभ्या केल्या. आजच्या काळात जर हेच काम करायचं असेल तर मला असं वाटतं की उद्योजक निर्माण करणं याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या उद्योजकतेच्या मागे जाण्याची माझी सुरुवात त्याच्यातून सुरू झाली. आणि त्याच्यातूनच मी ठरवलं की आपण साधारणतः एक चारशे पाचशे उद्योजक तयार केले पाहिजे. पण उद्योजक करायचे म्हणजे त्याला भांडवल देणं आलं. अनेक लोकांकडे भांडवल असतं पण आयडिया नसतात. अनेक लोकांकडे आयडिया असतात परंतु त्याला मार्केट नसतं. अनेक लोकांना मार्केटिंग चांगलं जमत असतं परंतु त्यांच्याकडे प्रोडक्ट नसतं. आणि मग या सगळ्याची सांगड कशी घालायची, या सगळ्यांना एकत्र कसं आणायचं, मला असं वाटतं याचं एक उत्तम उपक्रम जो आहे तो आयबीएफच्या माध्यमातून झालेला आहे. आयबीएफ सगळ्यांना एकत्र आणलंय. तीनशे बत्तीस काय तुम्ही चारशे बत्तीस तीनशे बत्तीस उद्योजकांना एकत्र आणून शिस्तीमध्ये, नुसतेच एकत्र आले, अनेक लोक एकत्र येतात पण सगळेच एकत्र येऊन चांगलंच काहीतरी घडतं असं नसतं. तुम्ही एकत्र येत आहे, दर महिन्याला येत आहे आणि मी तुमची पुस्तिका पाहत होतो. तुम्ही सात लाखापासून चालू केले, पंचवीस कोटीपर्यंत टर्नओव्हर गेलाय आणि एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या पद्धतीने एकमेकाला मदत करत करत हे पिरॅमिड आता उभं राहण्याचं काम खऱ्या अर्थाने होतंय. मला याचा विशेष आनंद आज या आपल्या तालुक्यातल्या या कामाच्या बाबतीमध्ये आहे. खर तर आपण डावोस मध्ये झालेल्या एमओयूच्या बातम्या सगळेजण कायम वाचत असाल. आता इथं जयंत काका नाही, नाहीतर त्यांनी कदाचित मान्य केलं नसतं, परंतु पंधरा लाख सत्तर हजार कोटीचे पंधरा लाख सत्तर हजार कोटीचे डावोस मध्ये एमओयू झाले आणि मोठ्या प्रमाणावर उद्योगधंदे महाराष्ट्रामध्ये येतील असे त्याचे एमओयू झाले. पण मला अत्यंत विनम्रपणे आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की जेवढे मोठे उद्योगधंदे आहेत जेवढे मोठे उद्योगधंदे आहेत ते उद्योगधंदे म्हणजे आज आपल्या महाराष्ट्रामधले सगळे मोठे उद्योग ज्याला आपण लार्ज स्केल इंडस्ट्रीज म्हणतो, त्याचं जर आपण बघितलं तर एक कोटीपेक्षा कमी लोकांना रोजगार यांनी सगळ्यांनी तयार दिलेला आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर ऑटोमेशन आलेलं आहे, इतक्या मोठ्या प्रमाणावर नवनवीन टेक्नॉलॉजी झाल्या की माणसांची गरज आता त्या उद्योगधंद्यांमध्ये कमी पडायला लागलेली आहे. आणि म्हणून एवढा मोठा मोठ्या मोठ्या फॅक्टरीज आणि किती लोकांमध्ये चालतायत? पन्नास लोकांमध्ये चालतायत, शंभर लोकांमध्ये चालतायत. आणि दुसऱ्या बाजूला आपण जर लघु उद्योग बघितले किंवा मध्यम उद्योग बघितले, ज्याला आपण एमएसएमई आपण म्हणतो, स्मॉल मिडियम साईज एंटरप्राइजेस जर आपण बघितले तर या इंडस्ट्रीमधून किमान दोन कोटी लोकांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष नोकऱ्या दिल्या गेलेल्या आहेत. आणि मला आनंद याचा आहे की आज या ठिकाणी जेवढे स्टॉल मी पाहिलेले आहेत ते सगळेचे सगळे स्टॉल जे आहेत ते एमएसएमई म्हणजे मध्यम किंवा लघु उद्योगांचे स्टॉल आहेत, छोटे उद्योग आहेत, जे खऱ्या अर्थाने रोजगार निर्मितीचं काम आपल्यासारख्या ग्रामीण भागामध्ये करतायत आणि म्हणून त्यांना प्रोत्साहन देणं मला असं वाटतं की सगळ्यात जास्त गरजेचं आहे. एमएसएमई मध्ये अजून एक फायदा याचा असा आहे की आपल्या भागामध्ये आपल्याला लागणाऱ्या गोष्टी इथंच उपलब्ध करण्याची एक ताकद याच्यामध्ये असते.
आणि म्हणून हे उद्योजकांना ताकद देणं, त्यांच्या पाठीशी उभं राहणं याचं काम आयबीएफच्या माध्यमातून चाललंय. त्याचा विशेष आनंद मला आहे. खरं तर आता मला सांगण्यात आलं की आता विट्याला शाखा आहे, आष्ट्याला शाखा आहे, अनेक ठिकाणी उघडत आहेत. आयबीएफचं नाव जे आहे ते इस्लामपूरचं नाव आता सगळीकडे जाणार आहे आणि त्याच्या माध्यमातून सगळीकडे लोक ज्यावेळेस मोठे होतील त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये कायम एक ऋण निर्देश आपल्या तालुक्याविषयी, आपल्या गावाविषयी निश्चितपणाने राहील. मी आजकाल बऱ्याच उद्योगांचे उद्घाटन करत असतो. अनेक वेळा आपण जातो पुढारी म्हणून, आपल्याला बऱ्याच वेळा उद्घाटन करावं लागतात, पण अनेक मुलं उद्घाटन करतात, अनेक उद्योजक तयार होतात, पण त्यांचे व्यवसाय पुढे चालतात की नाही हा फार मोठा प्रश्न आहे. कारण आपल्या मराठी माणसाला उद्घाटन मोठं करण्याची फार सवय आहे. उद्घाटन इतकं मोठं आपण करतो, त्याच्यात हजार दोन हजार लोक बोलवतो, मोठा तामझाम करतो आणि नंतर त्याचा व्यवसाय कसा चालतोय याचं कोणालाच माहिती नसते. म्हणून मी प्रत्येक माझ्या उद्योजकांना सांगत असतो की उद्घाटनाचा कार्यक्रम करू नका, करायचा असेल तर वर्धापन दिनाचा कार्यक्रम करा. जेव्हा तुमचा व्यवसाय चांगला स्थिर स्थावर झालेला असेल तर अजून ताकदीने मोठा कार्यक्रम करा, पण वर्धापन दिनाचा कार्यक्रम करा. उद्घाटन मोठं करायचं आणि नंतर व्यवसायाकडे लक्ष द्यायचं असं चालत नाही. आणि दुसरी एक सवय मी आता माझ्यासाठी लावून घेतलेली आहे की ज्याचं उद्घाटन करतो त्याच्याकडे सहा महिन्यांनी जातो आणि त्याचा हिशोब एकदा बघतो की खरंच हा नीट काम करतोय का. कारण आपण जातो आणि उद्घाटन करतो आणि पुढे जातो, त्याचं काय झालं हे आपल्याला माहितीच नसतं. आता बिचाऱ्यांनी मोठ्या अपेक्षेने आपल्याला उद्घाटनाला बोलवलेलं असतं, आपल्या हातून जर उद्घाटन होणार असेल तर त्याचा व्यवसाय झालाच पाहिजे, नाही झाला तर परत आपल्यावरही आहे, याचाच पायगुण चांगला नाही म्हणतील. त्याच्यामुळे मीच आता ती सवय लावून घेतली आहे की बाबा उद्घाटन करेल पण नंतर तुझा हिशोब बघायला मी येणार आहे. कारण मागे मी एक गोष्ट सांगितली होती, ती खूप महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाला होता तो व्हिडिओ, की आमच्याकडचा एक कार्यकर्ता मुलगा जो आहे त्यांनी एक बिल्डिंग मटेरियलच्या सप्लायचं दुकानाचं उद्घाटन केलं माझ्या हातून. चांगला व्यवसाय त्याचा चालू झाला, एक सात आठ महिने वर्षभर झाले, चांगला पैसे कमवायला लागला. त्याच्यानंतर एक दिवस अचानक माझ्याकडे आला, पेढे घेऊन आला आणि म्हणाला की दादा मी आता ग्रामपंचायतला निवडून आलेलो आहे. तेव्हा मी त्याला सांगितलं की मी तुझा सत्कार करणार नाही, तुझं उद्घाटन मी केलं होतं, तुझा धंदा कसा चाललाय ते पहिलं मला सांग. कारण आपल्या लोकांना ती एक वाईट सवय लागलेली आहे की थोडे पैसे आले की त्याला लगेच ग्रामपंचायत सदस्य व्हायचं असतं, त्याच्यापेक्षा थोडे जास्त आले तर जिल्हा परिषद सदस्य व्हायचं असतं, त्याच्यापेक्षा जास्त आले तर आमदार व्हायचं असतं. आणि मग त्याच्यामध्ये व्यवसायाकडे दुर्लक्ष शंभर टक्के आपलं होत असतं, असा आजपर्यंतचा आपल्या सगळ्यांचा अनुभव आहे. आणि म्हणून व्यवसाय करत असताना आपण फोकस राहून व्यवसाय करणं मला असं वाटतं की फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे नवीन उद्योजक तयार होताना ती एक काळजी फार घ्यावी लागते. उद्योजक तयार होणं किंवा उद्योजकता हे सुद्धा आजकाल एक फॅशन झालेली आहे. प्रत्येकाला उद्योजक व्हायचंय. आता त्याचे कारण काय हे ज्याचं त्यालाच माहिती आहे. त्याचे प्रामुख्याने मी जे कारण काढले दोन तीन ते असे की कोणाच्या हाताखाली काम करायला आवडत नाही त्याला उद्योजक व्हायचंय, हे पहिलं कारण आहे. दुसरं कारण आहे त्यांनी सगळं करून पाहिलं काहीच जमत नाही म्हणून उद्योजक व्हायचं आहे. नोकरीचा प्रयत्न केला, नोकरी जमत नाहीये, नोकरी मिळत नाहीये, मग काय करायचं तर उद्योजक व्हायचं आहे. आणि म्हणून हे जे कारण आहेत ह्याच्यातून जे उद्योजक होण्यासाठी जातात ते रिपीटेड बिझनेस करण्याकडे त्यांचा फार मोठा ओघ असतो. म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे जोशी वड्यावाले पुण्यामध्ये फेमस झाले, इतका फेमस झाले की आता त्याच्या आजूबाजूला दहा पाच वड्यावाले झाले. प्रत्येक जण आता प्रत्येकाच्या नावापुढे वड्यावाले लावतोय. येवले चहा इतका फेमस झालाय की आता तुम्ही हायवेने जर गेले तर जेवढे म्हणून राजकारणातले पद आहे तेवढे सगळ्याचे चहा आहे. सरपंच, उपसरपंच, आमदारच्या, खासदारच्या, मुख्यमंत्रीच्या, सगळ्या प्रकारचे चहा, उपमुख्यमंत्री पण आहेत. म्हणजे इतक्या प्रकारचे चहा झाले. पण मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये जो युनिकनेस पाहिजे, ज्याच्यामध्ये इनोव्हेशन पाहिजे. मला आता एक आनंद वाटला, एक व्यवसाय मी पाहिला की सिबिलचं करेक्शन करून देण्याचा व्यवसाय. आजकाल आपण बँकेमध्ये लोन घ्यायला जातो आणि सिबिल आपलं खराब असतं. सिबिल खराब असण्याचे दोन कारण आहेत. एक म्हणजे आपल्याला त्याची माहितीच नाही की ते कसं चांगलं ठेवायचं, आणि दुसरं म्हणजे नीतिमत्ताच नाही. माहिती असेल तरी करायचं नाही. असे दोनच कारण आहे, दुसरे कारण असायचं काही कारण नाही. तर एका तरुणाने चालू केलं आणि त्यांनी इथं स्टॉल पण लावलेला आहे की मी तुमचं सिबिल चांगलं कसं करायचं याचं तुम्हाला काम करून देईल. आता हा छोटासा विषय आहे, छोटा प्रॉब्लेम आहे समाजाचा आजचा, पण त्या प्रॉब्लेमवर काम करण्याचा ते निर्णय घेतला. आणि आपण पाहतो की ते बघितल्या बघितल्या माझ्या डोक्यात कल्पना आली की मला ह्याला तातडीने संगमनेरला घेऊन जायचं आहे. आणि मी त्याला सांगितलं की तुझा मी कॅम्प लावणार आहे आणि आपल्याला तिथे जाऊन सगळ्या लोकांना आता हे सिबिल कसं दुरुस्त करायचं, कारण माझ्याकडे रोज दहा लोक येतात, बँकांनी रिजेक्ट केलेले येतात. चांगला व्यवसाय परंतु त्याला कर्ज मिळू शकत नाही. का नाही मिळू शकत? कारण सिबिल खराब आहे. सिबिल खराब का बरं आहे? कारण वडिलांनी कर्ज काढलं होतं, वडिलांनी हप्ते भरले नाही, त्याचं ते सिबिलवर आलं, मुलालाही कर्ज मिळत नाही. बरं, इतकी छोट्या छोट्या गोष्टी आहेत. मी स्वतः कॉलेजमध्ये असताना क्रेडिट कार्ड वापरत होतो आणि क्रेडिट कार्ड असताना एच डी एफ सी किंवा I C I C I बँकेचं माझ्याकडे क्रेडिट कार्ड होतं आणि क्रेडिट कार्डचं काहीतरी पैसे वगैरे थकले, त्याचा मला फोन आला की दहा हजार रुपये तुमचे थकलेले आहेत. तुम्ही म्हणलं ठीक आहे, भरून टाकूया. त्याला फोन केला, माझा मित्र म्हणला अरे नाही, त्याला बोल कमी कर पैसे. दहा हजार म्हणलं, दहा हजार थोडीच भरायचे असतात, थोडस जरा त्याला सांग, जरा सेटलमेंट कर. त्याला म्हणलं सेटलमेंट कर. तो मला ठीक आहे, किती भरणार? मी म्हणलं पाचच हजार भरणार. तो मला नाही नाही सहा तरी भरा. म्हणलं तरी चार हजार वाचतायत. मी एका मिनिटात तयार झालो, सहा हजार भरले, सेटल झालं, अकाउंट बंद. नंतर जेव्हा मी दहा कोटीचं कर्ज घ्यायला गेलो तेव्हा ते सिबिल मध्ये आलं की यांनी अकाउंट सेटल केलं होतं चार हजार रुपयासाठी आणि त्या चार हजार पायी माझं दहा कोटीचं कर्ज रिजेक्ट झालं. आणि ही फॅक्ट आहे, आपल्याला माहितीच नसतं की सेटलमेंट करणं लोनचं हे सुद्धा सिबिल मध्ये कमी मार्क करणार आहे. पण ही गोष्ट आपल्याला माहित नसते कारण आर्थिक साक्षरता आपल्याकडे खूपच कमी आहे. आता मी कराडला गेलो होतो, कराडमध्ये आमचे मित्र तिथं आले असतील आता, त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो. ते फायनान्शियल प्लॅनिंगचं त्यांचं ऑफिस आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ते फायनान्शियल प्लॅनिंगचं काम करतात. मला असं वाटतं की उद्योजक बनत असताना एका बाजूला आपण आयडियाज चांगल्या असल्या पाहिजे, दुसऱ्या बाजूला आपलं इंटेन्शन चांगलं असलं पाहिजे की आपल्याला हे उद्योग करायचे तर कशासाठी करायचं आहे, आणि तिसऱ्या बाजूला आपलं प्लॅनिंग देखील चांगलं असलं पाहिजे. अनेक माझे मित्र उद्योजक मला दिसतात, भेटतात, प्रचंड विजनरी असतात, खूप काहीतरी इनोव्हेटिव्ह आयडिया असते, खूप क्रिएटिव्हिटी त्यांच्या मनामध्ये असते. पण अडचण एकच असते की ते त्यांचं जे विजन आहे ते विजन ते त्यांच्या कंपनीतल्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचू शकत नाही. आणि ते जर पोहोचू शकत नसतील तर जो कंपनीतला शेवटचा माणूस आहे किंवा त्याच्या ऑफिस मधला जो शेवटचा माणूस आहे, तुमच्या ऑफिस मधल्या शिपायाला सुद्धा माहित पाहिजे की मालकाच्या डोक्यामध्ये काय चाललेलं आहे.
तुमच्या वॉचमनला सुद्धा माहित पाहिजे कंपनीच्या की मालकाचं विजन काय आहे, ही कंपनी पाच वर्षानंतर कुठे असणार आहे, हे त्याला माहितीच असलं पाहिजे आणि ते त्याच्यापर्यंत पर्क्युलेट करणं, त्याच्यापर्यंत समजून सांगणं, मला असं वाटतं की एका उद्योग व्यावसायिकाचं व्यावसायिकाचं फार मोठं काम आहे. आपण फक्त फॅड म्हणून उद्योजक न होता आपण ह्याच्यामधून जर काम केलं तरच प्रगती खऱ्या अर्थाने होऊ शकते, नाही तर उद्योजकांची सुद्धा संख्या काही कमी राहिलेली नाही. प्रचंड उद्योजक आता सगळीकडे तयार होत आहेत. काही दिवसांनी इतकी कॉम्पिटिशन या प्रत्येक गोष्टीची होणार आहे की ही जीवघेणी कॉम्पिटिशन होणार आहे आणि या जीवघेण्या कॉम्पिटिशन मध्ये खऱ्या अर्थाने तुम्हाला सगळ्यांना लिहून राहावं लागणार आहे. आणि म्हणून आपण जे करतो त्याच्यामध्ये विजन असणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते विजन प्रत्येक माणसामध्ये आपल्याला पर्क्युलेट करणं गरजेचं आहे. आणि मगाशी मी जसं बोललो की प्रत्येक गोष्ट मी अनेक वेळा पाहत असतो की उद्योग व्यवसाय का करायचा ह्याचं उत्तर कोणाला सापडत नसतं. का ह्याचं मगाशी मी बोललो त्याचं उत्तर नाही. या काचे उत्तर दोन प्रकारेच बघितले जातात, दोन प्रकारे त्याचं स्ट्रॅटेजी असते. एक म्हणजे टुवर्ड्स असते, एक म्हणजे अवे असते. आता हा प्रकार मला आमच्या मॅनेजमेंटच्या कॉलेजमध्ये शिकवला. एखाद्या ध्येयाकडे जाणारं काम म्हणून जर आपण काही काम करत असू तर त्याला आपण टुवर्ड्स आपण म्हणत असतो की त्याच्याकडे जाण्यासाठी आपण करतो. एखादा माणूस व्यावसायिक होतो, का होतो? कारण त्याला मोठं व्हायचंय, त्याला श्रीमंत माणूस व्हायचंय, त्याला त्याच्या मुलाबाळांना चांगलं शिक्षण द्यायचं आहे, त्याला चांगलं आर्थिक सुबकता त्याच्या घरामध्ये आणायची आहे. आणि अवे जो असतो तो घाबरून करणारा, निगेटिव्ह विचार करणारा जो माणूस असतो तो का बरं उद्योग व्यवसाय करतोय? कारण त्याला दुसरं काही भेटत नाहीये. उद्योग व्यवसाय नाही केला तर त्याच्यावर उपासमारीची वेळ येणार आहे, उद्योग व्यवसाय नाही केला तर समाजामध्ये त्याची प्रतिष्ठा राहणार नाही. असे जे निगेटिव्हिटीने लोक विचार करतात, मला असं वाटतं की हा विचार जो आहे तो काय चांगला नाही. आणि म्हणून उद्योजकता करत असताना युवकांना एक गोष्टीचं फार जबाबदारीने काम करावं लागणार आहे, ती म्हणजे आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये जे प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम शोधून, आता इथे छोटस प्रतीक दादांनी मला दाखवलं की ऊसाचं पाला काढण्याचं ते मशीन एका मुलांनी तयार केलं, त्यांनी ते बघितलं. छोटासा प्रॉब्लेम आहे, फार कोणाच्या डोक्यातही येत नाही की त्यासाठी मशीनची गरज आहे, परंतु एका मुलांनी तो टाकला युट्यूबला का कुठेतरी, त्यांनी तो बघितला, त्यांनी त्याला आर I T मध्ये बोलवलं, तिथं त्याच्यावर अजून थोडंसं इनोव्हेशन केलं आणि त्याचं एक आता मशीन तयार झालं, ते तुम्ही पाहिलं असेल. ड्रोन मधून फवारणी, आपण कधी विचार केला नव्हता की अशी पण परिस्थिती होऊ शकते की ड्रोन मधून फवारणी होऊ शकते. हार्वेस्टरनी ऊस तोडणी आपण कधीच आजपर्यंत विचार केला नव्हता, तेही होऊ शकतंय. आणि म्हणून इनोव्हेशन जे आहे ते तुम्ही जोपर्यंत समाजातले प्रॉब्लेम शोधून जर त्याच्यावर व्यवसाय करणार नाही तर तो व्यवसाय चालू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून समाजातले प्रॉब्लेमवर जो जे कोणीच करू शकत नाही ते जर तुम्ही केलं तरच त्याच्यामध्ये यश मिळतं आणि पैसे मिळतात. आज जगामधले जेवढे श्रीमंत लोक आहेत, जे टॉपचे दहा श्रीमंत लोक आहेत, त्याच्यातले नऊ लोक असे आहेत की ज्यांच्या परिवारामध्ये कोणी उद्योजक नव्हतं, फर्स्ट जनरेशन एंटरप्रेन्योर आहे. मग इलॉन मस्क असेल, मार्क झुकरबर्ग असेल किंवा स्टीव्ह जॉब्स असेल किंवा कोणी असेल, फक्त एकच आहे जो लुई विटॉनचा मालक आहे अर्नॉल्ड, तो सोडून बाकीचे सगळे जे आहेत ते फर्स्ट जनरेशनचे एंटरप्रेन्योर आहेत. तोच एक फक्त लुई विटॉन जे बॅग्स वगैरे वापरल्या जातात त्याचा जो मालक आहे तोच फक्त तिसऱ्या जनरेशनचा व्यावसायिक आहे, बाकी सगळे पहिल्या जनरेशनचे आहेत. तो पहिल्या जनरेशनचा माणूस कोणी विचार केला होता की स्पेसएक्स नावाचं पण एक यान तयार होईल की जे स्पेसमध्ये घेऊन जाईल आणि परत घेऊन येईल. आपण आजपर्यंत त्याचा विचारच कधी केला नव्हता. ते विचार इलॉन मस्कनी केला आणि म्हणून इलॉन मस्क हा जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस झालेला आहे. आणि अजून एक अडचण आपल्या भारतीयांच्या व्यवसायाच्या बाबतीमध्ये मला दिसते. माझ्याकडं दिवसाला दहा लोक जर व्यवसाय करण्यासाठी येत असतील तर त्याच्यातले पाच, किमान पाच लोक हे कॉन्ट्रॅक्ट मागण्यासाठी येतात, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्ट. प्रत्येकाला सरकारच्या भरोश्यावर काम पाहिजे आणि अर्थात त्यांची चूक नाहीये, कारण या देशातले जे टॉपचे श्रीमंत लोक आहेत ते सुद्धा सरकारच्या भरोश्यावर श्रीमंत झालेले आहेत. अंबानींचा ऐंशी टक्के व्यवसाय सरकारवर आहे, अदानीचा ऐंशी टक्के नव्वद टक्के व्यवसाय सरकारवर आहे. म्हणजे तुम्ही कोणताही श्रीमंत माणूस घेतला, टाटांचा सुद्धा जवळजवळ साठ सत्तर टक्के व्यवसाय हा गव्हर्नमेंट कडून आहे. पण इलॉन मस्कचा जर बघितला तर गव्हर्नमेंटवर झिरो डिपेंडन्सी आहे. तुम्ही मार्क झुकरबर्गचा फेसबुक बघितला, गव्हर्नमेंटवर झिरो डिपेंडन्सी आहे. म्हणजे काय असेल ती फक्त निर्बंधांच्या बाबतीत असेल, गिराईक म्हणून त्याचं सरकार गिराईक नाहीये. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्या आपली ती एक मेंटॅलिटी खूप प्रॉब्लेमॅटिक आहे की आपल्याला आपल्याला सगळं जे आहे ते सरकारच्या भरोश्यावर, सरकारचे कामं, त्याच्यामध्ये खूप मार्जिन, त्याच्यामध्ये खूप पैसे मिळतात, ही जी भावना आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे त्याच्यातून मला असं वाटतं की खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान युवकांचं झालेलं आहे. आणि माझ्याकडे दुसरे जे लोक येतात ते येतात की कोणीतरी काहीतरी व्यवसाय केलेला आहे आणि तोच व्यवसायामध्ये थोडंसं इनोव्हेशन आणून त्याला थोडंसं बदल करून त्याला व्यवसाय करायचा आहे. असे दोन कॅटेगरीचे लोक माझ्याकडे सगळ्यात जास्त येतात. आणि माझ्याकडे एखादाच माणूस येतो, किंबहुना मीच त्याला शोधत असतो का ज्याचा प्रोडक्ट खरंच काहीतरी वेगळा आहे.
की बाबा याचं प्रोडक्ट वेगळं आहे. इन्व्हेस्टरची आता कमी राहिलेली नाहीये. पैसे लावायला हजारो लोक तुमच्या दारामध्ये यायला तयार आहेत, पण शेवटी त्याच्या पैशाचे मल्टिपल मध्ये पैसे होणार आहे याची पण खात्री त्याला मिळाली पाहिजे. आणि म्हणून इन्व्हेस्टर तुमच्याकडे भरपूर येतील, तुमच्या मागे पैसे लावून लोक उभे राहतील, परंतु तुम्हाला त्याच्यामध्ये चांगलं काहीतरी काम करणं गरजेचं आहे. आता इथे इस्लामपूरमध्ये आपण हा प्रयोग केलेला आहे. इस्लामपूर बिझनेस फोरमच्या माध्यमातून तुम्ही आता सगळ्यांना एकत्र आणलेलं आहे. ह्या ऑपॉर्च्युनिटीज तुमच्यासाठी क्रिएट झालेल्या आहेत, परंतु ह्याचा फायदा कसा उचलायचा हा देखील व्यवसाय, हा देखील उद्योग विचार हा इथल्या युवकांनी खरं तर केला पाहिजे. कारण प्रत्येक गोष्ट घोड्याला पाण्यापर्यंत नेता येतं, पाणी पाजता येत नाही असं जे म्हणलं जातं, त्या पद्धतीने प्रत्येकाला संधी देण्याचं काम या फोरमच्या माध्यमातून होऊ शकतं. परंतु त्या संधीचं सोनं कसं करायचं हे आपल्याला तुमचं तुम्हालाच ठरवावं लागणार आहे, कारण त्याच्याशिवाय आपण प्रगती करू शकत नाही. मी अनेक लोक पाहिलेले आहेत, शून्यातून व्यवसाय मोठे मोठे करणारे लोक मी पाहिलेले आहेत. आपण पाहतो की भाजी विकणारा माणूस हा कुठे पुढे जातो आपण पाहिलेला आहे. अंबानींसारखा माणूस जो पेट्रोल पंपावर काम करत होता परदेशामध्ये, तो माणूस त्याच पेट्रोल कंपनीच्या मालकाचा मालक होण्याचं स्वप्न पाहतो. अनेक वेळा आपण स्वप्न पण फार छोटे पाहत असतो. पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या मुलाचं स्वप्न काय असतं का मी इथं मॅनेजर झालो पाहिजे, का फार तर फार त्याचं स्वप्न असतं का माझा पेट्रोल पंप झाला पाहिजे. पण अंबानींचं स्वप्न काय होतं की या कंपनीचाच मी मालक झालो पाहिजे, आणि झाले ते नंतर. त्याच्यावर तुमचे स्वप्नही त्या पद्धतीचे मोठे असावे लागतात, कारण आपल्यालाही लहानपणापासून आपल्याला विशेष करून आपल्या बहुजन समाजामध्ये, मराठी लोकांमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की अंथरूण पाहून पाय पसरले पाहिजे, जास्त जेवढं शक्य आहे तेवढंच व्यवसाय केला पाहिजे. मला असं वाटतं की हे चुकीचं आहे. मोठे स्वप्न आणि मोठे ध्येय जोपर्यंत आपण ठेवत नाही तोपर्यंत आपण यशस्वी होऊ शकत नाही. आणि म्हणून स्वप्न मोठं पाहणं आणि ध्येय मोठं ठेवणं हे मला असं वाटतं की अत्यंत गरजेचं आहे. मानतो.